प्रणाम. सकाळपासून रोजच्या त्याच्या, ज्याला त्याचे विरोधक प्रातर्विधी असं म्हणतात, आणि माझा तो मित्र असल्यामुळे मी तसं म्हणूच शकत नाही, त्यामुळे सकाळचं आन्हिक असा मी असा संस्कृत प्रचुर शब्द वापरतो. तर त्याचं आता टीव्हीवर सकाळपासून आनंदाने असं कुदी कुदी करणं चाललेलं आहे की मोहन भागवतांनी एका त्या दत्तात्रय होसबळेंच्या पुस्तकाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात असं म्हटलं की 75ची शाल अंगावर पडली म्हणजे माणसांनी निवृत्त व्हायचं असतं. आता काय झालं की संजयचं हे फुल टाईम काम आहे की प्रत्येक गोष्टीतून भारतीय जनता पक्षाला, मोदींना, फडणवीसांना प्रतिकूल अर्थ कसा शोधून काढायचा, आणि त्यात तो बाप आहे हे कबूल करायला पाहिजे. आता काल जितेंद्र आव्हाड राष्ट्रीय प्रवक्ता झालाय राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेसचा. मी त्याला एवढंच सांगेन, कोणाचा आदर्श ठेव तू? तू महाआघाडीत आहेस तर तुला आदर्श कोणाचा ठेवायचा आहे? तू संजय राऊतचा आदर्श ठेव. तू तू नॅशनल नाही इंटरनॅशनल प्रवक्ता झाला तरी तुझं कुठेही नाव येणार नाही. सकाळी दारामध्ये उभं राहण्यासाठी काही किमया करायला लागतात, बोलावं लागतं, दिवसभर चॅनलला मिळेल असं खाद्य द्यावं लागतं. आणि दुसरी गोष्ट अशी की उद्धव जे स्वातंत्र्य संजयला देतो आणि संजय त्याचा बाप बनून तिथे बसलेला आहे. संजय ठरवतो काय करायचं काय नाही, काय पॉलिसी घ्यायच्या, काय धोरणं घ्यायची, कोणाबाबत काय भूमिका घ्यायची, आणि ते उद्धव पाहतो. शरद पवारांपुढे जितेंद्र नाही, पण तरी देखील कर प्रयत्न. पण what ever it is, आपला हा विषय घेऊ आपण. तर संजय नाचतोय की बघा बघा बघा, त्यांनी सूचित केलं मोदींना की आता तुम्हाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. किती तारखेला होत आहेत? 17 सप्टेंबरला होत आहेत येत्या मोदींना 75. मग तुम्ही जा, निघा अशी सूचना केली आहे. बरेच लोक जे भाबडेपणाचा कळस करतात त्यातले काही, आता काय ना, मी देतो ना माझा नंबर नेहमी नेहमी 9820026019, 9820026019. त्यामुळे मला त्यांना मेसेज करायची परवानगी आहे, व्हॉट्सअप करायची परवानगी आहे. फोन नाही घेत मी, पण व्हॉट्सअप केलेले मी वाचतो आणि त्याला प्रतिक्रिया देतो. तर ते आता सकाळपासून सुरू झालं की मोदी खरंच जाणार का, मोदी खरंच जाणार का? मग 75 वर्षात त्यांनी अडवाणींना, मुरली मनोहर जोशींना घरी बसवलं होतं, निवृत्त केलं होतं, काय म्हणतात त्याला, सल्लागार मंडळात टाकलं होतं. तर मग मोदी स्वतः जे इतरांवर त्यांनी लादलं किंवा केलं, थोपवलं, ते स्वतः पण पाळणार का तो नियम, पाळणार का ती नीती, आणि वगैरे वगैरे असे प्रश्न येत आहेत मला सकाळपासून. आणि त्यात संजयने आमच्या तेल ओतलं आगीमध्ये की मोहन भागवतच त्यांच्या विरोधात आहे. संजय नेहमी असं नॅरेटिव्ह मांडायचा प्रयत्न करतो किंबहुना हे नॅरेटिव्ह संजयला आणि अनेकांना प्रिय आहे की जे नितीन गडकरी, पण नितीन गडकरी हा खौचटच माणूस आहे, तो he hates Modi. Mohan भागवतांचं तसं नाही आहे हो, सांगतो तुम्हाला. नितीन गडकरी हा असं ना विद्वान हलकट आहे, काय बुद्धिमान असा खतरूड माणूस आहे, जळकट कुचकट असा माणूस आहे. त्यांना स्वतःला पंतप्रधान होता आलं नाही, इच्छा असून त्यांना संधी मोदींनी डावलली असं वाटत राहिलं, त्यामुळे मोदींचा ते द्वेषच करतात. He hates, he is jealous of him. Nitin गडकरींच्या मनात असं ते सारखं जसं त्यांच्या डायबिटीसची शुगर सारखी वाढते तशी कधी शुगर वाढते आणि कधी कमी होते बरं का. त्यांच्या पडायची दोन कारणं असतात, वाढली म्हणून पण पडतात, कमी झाली म्हणून पण पडतात. आणि पडताना बघतो आपण सगळ्यांचं करत कसे जातात वगैरे. तर त्यांना अत्यंत जहरी, ते लहरी आहेत पण जहरी अशी एक त्यांच्या मनामध्ये सूड भावना, द्वेषभावना, त्वेषभावना आहेच मोदींबद्दल. त्यामुळे ते असे मोदींना हिंमत तर नाही समोर येऊन मोदींचं नाव घेऊन बोलायची. मग काही कुचकट असे माणसं म्हणतो मी, काय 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 लोक पटकन म्हणतात की हे कुचकट सासू, खदाक सासू वगैरे वगैरे, तसं नाही. पण टोमणे मारणं, सध्या भारतामधला टोमणे बहादर कोण आहे? कोण आहे? उद्धव ठाकरे. त्याला टोमण्याच म्हणतात हल्ली. एकनाथ शिंदे तर बोलतात, काय म्हणतात, काय काय म्हणतोय टोमण्या, काय म्हणतोय, असं खुले बोलतात ते. तर तो टोमण्या, टोमण्या म्हणजे उद्धव. दुसरा टोमण्या कोण? नितीन गडकरी. इतके जेलस आहेत, अरे स्वतःची आबरू घालवली. त्यांना मंत्रिमंडळातून खरं म्हणजे काढायलाच मोदी उत्सुक होते. ते संघाने त्यांना काय म्हणतात त्याला सांगितलं की एवढा तरी एक माणूस थोडंसं त्याला वलय आहे, एक नीतिमत्तेचं याचं त्याचं संघाचं आहे, तर त्याला अगदी पंतप्रधानपदही आपण नाही दिलं, त्या लायकीचं तो नाहीच आहे, पण निदान मंत्रिमंडळात ठेवा आणि त्यांची सगळी खाती काढून घ्या ना. कसं आहे ना, नडू आहे हो नितीन गडकरी. खरं म्हणजे माझा विषय वेगळा आहे, पण नितीन गडकरी नडू आहे. तुम्ही पंतप्रधान कार्यालयात, अमित शहाच्या कार्यालयात, भाजपच्या टॉप नेत्यांमध्ये विचाराल तर त्यांना नडूच म्हणतात की ते अदानीला नडले आणि त्या वाढवण बंदराच्या तिथे आणखीन एक कुठेतरी पोर्टचं, आत्ता मला नाव नाही आठवत आहे त्याचं, काय रे एक होतं आणखीन एक पोर्ट, ते अदानी पोर्ट आहे, तर त्याच्यात ते नडले. आणखीन खूप ठिकाणी ते अदानींना जाणीवपूर्वक नडले. आणि काय नाही, नडण्याचं कारण एकच की ते मोदींच्या जवळ आहे आणि त्यांची बदनामी पण केली, म्हणून त्यांचं बंदर खातं काढून घेतलं.
त्यांच्याकडले खूप खाती काढली, त्यांच्याकडे आता गवंड्याचं काम दिलंय रस्ते बांधण्याचं, बाकी काही नाही. आणि त्याच्यामध्ये बजेट सेंट्रल गव्हर्नमेंटचं असतं, हे नुसतं येता जाता ते सगळं सेंट्रल गव्हर्नमेंटचं बजेट त्याचं काही यांनीच केलं आहे. मी 25,000 कोटीचे रस्ते बांधीन, मी हे बांधीन, अरे तुमचे झालेले जाऊ दे तो विषय, मी जाईन भरकटत जातो राहत. तो नितीन गडकरी हा थोडाच आहे आपला विषय, नितीन गडकरी जळतात. त्यामुळे संजय राऊत आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये एकच साम्य आहे आणि ते म्हणजे ते दोघंही मोदींचा द्वेष करतात. ॲक्च्युली फडणवीसांचं पण करतात नितीन गडकरी, पण त्यांची हिंमत नाही, नागपूरमधून पाडतील फडणवीस त्यांना, पाडतच आणलं होतं गेल्या वेळेला. जाऊ दे, फडणवीस आणि त्यांचा वाद हा वेगळा विषय. आजचा आपला विषय आहे की मोहन भागवत जे बोलले त्याच्याबद्दल हा आमचा संजय उड्या उड्या मारतोय, उड्या मारतोय. आणि काही लोक म्हणतायत हां बघा इंडिकेट केलं त्यांनी की मोदी मुरली मनोहर जोशी अडवाणींप्रमाणे 75 वर्षी तुम्ही पण जायचं आहे. अरे हॅट, मोदी पुन्हा पुढली निवडणूक देखील लढवणार. कोण आहे सांगा ना मला, कोण आहे, कोण आहे जो भारतीय जनता पक्षाला निदान आत्ता मिळाल्या तेवढ्या सुद्धा सीट मिळवून देईल? कोण आहे जो एवढ्या मोठ्या भारतामधल्या सगळ्या विसंगत विपरीत आणि तरी विविधतापूर्ण असं कोंडच नाव देतो, त्यांना सांभाळू शकेल, देशाची इज्जत सांभाळू शकेल, देशाची काय म्हणतात त्याला एक कणा, ताठ कणा दाखवू शकेल, जो प्रतिकार करू शकेल, प्रतिघात करू शकेल. अरे तुम्ही त्यांना दोष देता की ते त्यांनी युद्ध 2 दिवसात का संपवलं, मग ट्रम्पमुळे संपवलं का वगैरे. खुद्द अमेरिका, इस्रायल यांनी इराणचं युद्ध संपवलं की हो 2 दिवसात, एवढं मोठं झालेलं संपवलं ना. आणि युक्रेन आणि याचं चाललं त्याचं वेगळं कारण आहे, ते शस्त्रास्त्र कारखाने चालण्याकरता ते युक्रेनचं युद्ध चालू ठेवणं आवश्यक आहे, त्यामुळे तो वेगळा मुद्दा आहे. पण मोदींना दोष देण्यासारखं तुम्ही जे म्हणता ना, तो संघाचा एक लक्ष हां, मग मी काय केलं, संजय जसा नाचायला लागला तसं मी मोदींच्या आणि मोहन भागवतांच्या संदर्भामध्ये संबंधात तुम्हाला माहिती आहे का, असं सांगितलं तर खरं मला नेहमी प्रॉब्लेम पडतो. काय ना, ही पुढली पिढी आहे त्यांना काय फारसं माहीत नसतं आणि त्यांना अनिल थत्ते म्हणजे काय हे पण माहिती नसतं. पण मनोहर जोशींना ज्या वेळेला बाळासाहेबांनी मंत्रिमंडळात, केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांच्याही नाही, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये नाही पाठवणार म्हणून सांगितलं, त्यावेळेला ते रडकुंडीला आले. ते म्हणे नाही तुम्हाला नाही, मी याला करीन त्याला करीन पण तुम्हाला नाही करणार. तर ते बाळासाहेबांची ती स्टाईल होती, जो इच्छुक असेल त्याला असं टेन्शन द्यायचं. मग त्यावेळेला त्यांनी चक्क you believe मी, त्यांनी मला सांगितलं की अनिलजी हे काम फक्त अडवाणी वाजपेयी फोन करून यांना सांगू शकतात. कोणाला? बाळासाहेबांना, की मला मंत्रिमंडळात घ्या म्हणून. बाकी नाही होणार. बाळासाहेब बिलकुल माया बाजूनी नाही आहेत. ते एक तर असूया बाळासाहेबांच्या <laughs> मनात होती त्यांच्याबद्दल, ती वेगळी कारणं, जाऊ दे, तो इतिहास नको घेऊया. पण ते करायला तयार नव्हते. You believe me, Manohar जोशींना मी सांगितलं की वाजपेयी अडवाणींकडे तर माझं काही देणं घेणं नाही, पण माझा एक मित्र आहे, त्याचं नाव आहे नंदकुमार वाघ, जो चंद्रशेखर वाघ सांज लोकसत्ताचे संपादक यांचा भाऊ आहे आणि त्यांचा दुसरा भाऊ नगरचे जे भाऊसाहेब वाघ म्हणून आहेत, जे संघ परिवारातले असे उच्चभ्रू 4-5 मधले आहेत, तेही त्यांचे भाऊ आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून त्यावेळेला रज्जू भैया होते सरसंघचालक, म्हणजे जिथे आज मोहन भागवत आहेत त्या जागी. तर मी नंदू वाघला घेऊन सरसंघचालक रज्जू भैयांना भेटून अर्धा तास त्यांना मनोहर जोशींना मंत्रिमंडळात केंद्रीय का घ्यायला पाहिजे याची कारणं दिली, त्याचे बाळासाहेब काय करतायत वगैरे ते सगळं खरं खरं सांगितलं. त्यांनी आमच्यासमोर अडवाणींना फोन करून सांगितलं की मनोहर जोशींना मंत्रिमंडळात आम्हाला घ्यायचं आहे, असा निरोप तुम्ही बाळासाहेबांना द्या. बाळासाहेब जाम चिडले. त्यांना कळलं की मनोहर जोशींनी कुठून आमच्या मार्फत असं इतक्या छोट्या पिल्लांमार्फत मॅनेज केलं, कल्पना नाही आली त्यांना. पण मंत्रिमंडळात केंद्रीय उद्योगमंत्री मनोहर जोशी, जर त्या दिवशी मी रज्जूभैयांना भेटलो नसतो आपल्या नंदू वाघ बरोबर आणि चंद्रशेखर वाघ, भाऊसाहेब वाघ वगैरे यांच्या माध्यमातून, तर ते केंद्रीय मंत्रिमंडळात जात नव्हते यार. जाऊ दे, असे पुष्कळ असे 100 गोष्टी आहेत की ज्यावेळेला ANIL THATTE होता म्हणूनच ती गोष्ट घडली. पण जाऊ दे, तो आज विषय नाही आहे. तर असे म्हणजे आता मोहन भागवतांपर्यंत पण पोचणं मला काय अशक्य नाही आहे आणि पोचणार आहे, पोचणार आहे मी कुठल्या तरी कामासाठी. तर आणि माध्यमं असतात हो, तुम्हाला माहिती पाहिजे कोणाच्या माध्यमातून गेलं तर काय काय होईल. लोक ते फडणवीसच्या बंगल्याच्या भोवती नुसते असे ते मधमाशाच्या पोळ्यावर टाकल्यावर कशा मधमाशा करतात तशी फिरत असतात. अरे कोणत्या माध्यमातून गेलं, माणसाच्या माध्यमातून गेलं तर फडणवीस भेटतात, याची गणित आहेत. अरे कुणी कोणाला, माझा एक मित्र परवा ते इतक्या मोठ्या माणसाला भेटला, काय सांगू तुम्हाला. मी म्हटलं तू कसा भेटला, तर तो म्हणाला त्यांचा जो बॉडीगार्ड आहे आत्ता तो पूर्वी माझा बॉडीगार्ड होता. इला म्हटलं बॉडीगार्डच्या माध्यमातून ते एवढ्या प्रचंड मोठ्या सर्वोच्च माणसाला भेटला. हो म्हणाला, त्याचं माझं त्यावेळेला प्रेम होतं, तो 5 वर्ष माझ्याकडे होता, आता तो त्यांच्याकडे त्या सर्वोच्च स्थानावरच्या माणसाकडे. त्याला मी म्हटलं की मला साहेबांना भेटायचं आहे, तो म्हणून मी बोलतो, माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, खूप मानतात मला, ते प्रेमाने वागवतात. तर त्यांनी त्यांना सांगितलं, ते म्हणे घेऊन या. चहा पाजला, 15-20 मिनिटं गप्पा मारल्या. पण कुठला माणूस तुम्हाला माहिती पाहिजे. आमच्यासारख्यांचं हेच महत्त्व असतं की कोणता स्क्रू पिळला तर गाडी <laughs> चालू होते ते. एनिवे, तर मोहन भागवतांच्या संदर्भामध्ये एक माणूस माझ्याकडे आहे की जो त्यांचा जवळचा आहे, खास आहे.
आणि त्याच्या माध्यमातून मला बऱ्याच गोष्टी अशा कळतात की ज्या ते स्वतः बोलू नाही शकत. पण हा संजय नाचतोय की नाही आमचा, की मोदींना इशारा आहे, मोदींना इशारा आहे. हट संजय, काय ते मला माहिती आहे. अनेक वेळा काय होतं माहिती आहे, संजय आणि मी आम्ही ठरवून काही गोष्टी करतो किंवा बोलतो वगैरे ना, तर त्यावेळेला अनेकदा असं असतं की त्यालाही माहिती असतं की हे खरं नाही, खोटं आहे. पण ते खोटं खरं आहे असं त्याला सांगणं ही राजकीय गरज असते. मला काय राजकीय गरज वगैरे नाही. मी व्हिडिओ चालवतो, तुम्ही बघता, मी बोलतो ते खरं होतं म्हणून पुन्हा बघता, विश्वासाने बघता. भाऊ तोरसेकर माझे आज गुरुपौर्णिमा आहे. भाऊ राया नमस्कार, गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद आम्हाला असावेत. अनेक गुरु आहेत माझे, त्या सगळ्यांची नावं मी काल एक व्हिडिओ केला आहे, त्याच्यामध्ये 64 लोकांच्यावर व्हिडिओ केलेत, छोटे छोटे आहेत असे रील्स आहेत ॲक्च्युली. तर भाऊराया, भाऊ भाऊ तोरसेकर, स्वीकारा आमची गुरुदक्षिणा नाही पण काय म्हणतात त्याला, प्रार्थना स्वीकारा आणि आशीर्वाद असेच राहू द्या. तर ते मी खरं बोलतो ना तुमच्याशी. तर कसं आहे माहिती आहे की याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक तर संघ परिवार आणि संघ संस्कार आणि संघाची जी एक अंतर्गत रचना आहे ना, त्याच्यामध्ये मोदी हे असे तळागाळापासून वर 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 येत इथपर्यंत आले. आज मला तुम्ही सांगा, या देशामध्ये, हां संजय म्हणतो ना की त्यांना जाण्याची सूचना करतायत, चॅलेंज आहे संजय. संघाचा अजेंडा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अजेंडा 2014 पासून तो त्यांचा अजेंडा आपण राबवत आहोत असं न दाखवता विरोधक आरोप करणारच, कारण त्यांना संघाचा अजेंडा माहिती आहे आणि तो राबवला जातो माहिती आहे. कोण असा या देशामधला नेता आहे, काल होता, आज आहे आणि उद्या असणार आहे, की जो संघाचा अजेंडा कितीही कष्ट पडो, कितीही विरोध हो, कितीही संघर्ष करायला लागो, कितीही मनधरण्या करायला, की हे दोन आहेत ना अहिरावण महिरावण आपले चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार, ते काय कमी आहेत का? ते काय त्यांच्या राज्याकरता स्वतःकरता काय करतात त्याच्यावर जर व्हिडिओ केला तर सरकार गोत्यात येईल, नाही करायचं आपल्याला तो. तर मोहन भागवत यांचा अजेंडा, संघाचा अजेंडा राबवणारा दुसरा कोण आहे सांगा मला. आत्तापर्यंत राबवत आले ना बाबा, जे जे संघाने ठरवलं होतं ते ते भाजपने स्वीकारलं आणि भाजपचं म्हणून मांडलं. येस, पण मोदींनी इतका हिकमती करामती, मोदी आहे तो मुमकिन आहे. अरे असं नाही आहे ते उगाचच नॅरेटिव्ह मांडलं गेलेलं, झालंय, दाखवलंय त्यांनी करून, अजून खूप करणार आहेत.
हिंदू राष्ट्र न करता काय काय करता येईल ते ते बघणार आहेत आणि करणार आहेत. आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला ज्या काँग्रेसच्या काळामध्ये विपरीत झाल्या होत्या त्या बदललेल्या पण दिसणार आहेत आणि त्यासाठी मोदी असणं आवश्यक आहे. आणि मोदींची तब्येत चांगली आहे. अरे अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी थकले होते यार 75व्या वर्षी. मी किती वर्षाचा आहे? मी 75 वर्षाचा आहे ना. मोदी माझ्या, <laughs> सॉरी असं बोलणं बरोबर नाही, मोदी माझ्यापेक्षा लहान आहेत, कारण मोदींचा वाढदिवस आहे 17 सप्टेंबरला, ते 75 वर्षाचे होतात. गेल्या 17 जानेवारीला मी 75 वर्षाचा झालो. पण मोदी कणखर आहेत, मोदी ताकदवान आहेत, मोदी अरे दुनियाभर फिरतायत. मला तर कधी कधी असंच वाटतं की अरे मला कुठे वाटतं मी 75 वर्षाचा आहे, नाही वाटत ना. आमचे वडील 47-50व्या वर्षीच 75-80 वर्षाचे वाटायला लागलं होतं त्यांना, त्यांचं त्या पिढीलाच वाटायचं. मला तर अजून ॲब्सोल्युटली I swear, मला अजून असं वाटतं की आपण 45-50 वर्षाचेच आहोत, 30 वर्ष मी मागे. मोदी पण तसंच आहे. मोदी 75 वर्षाचे केवळ आकड्याने होत आहेत, त्यांची एनर्जी 45-50च्याच माणसाची आहे. ते 56 इंच वगैरे सोडा, ते चेष्टाचा विषय झाला. काही वेळेला असं होतं मोठ्या माणसाच्या तोंडून एखादं वाक्य असं जातं की ते चेष्टेचा विषय होतो कायमचा, तर तो सोडा. पण मोदी कणखर आहेत, मोदी मजबूत आहेत, ते 45च वर्षाचे आहेत, अजून किमान 10 वर्ष ते पंतप्रधान राहू शकतात आणि ते असतील तरच भाजपचा पंतप्रधान होऊ शकतो. तरी पण आता मला जे संघ परिवारातले माझ्या मित्र ज्येष्ठ आहेत ते विचार, त्यांनाही खरं गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा द्यायला पाहिजे, पण मी गोप्यस्फोट करत असल्यामुळे आता नाव घेतलं त्यांचं, ते अडचणीत येतील, म्हणतील अरे कसल्या गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देतो मला, मला तू अडचणीत आणलं. हे मी तुला इंटरनली सांगितलं होतं, पण तू बोलावं म्हणून सांगितलं होतं. मित्रांनो, जसे मोदी 75 वर्षाचे होत आहेत, जरी ते 45च्या एनर्जीचे असले, तसेच मोहनराव भागवत हेही 74 वर्षाचे आहेत आणि येत्या 11 सप्टेंबरला, किती 11 सप्टेंबरला ते 75 वर्षाचे होत आहेत. किती वर्षाचे? 75. म्हणजे हे आपले मोदी जे आहेत ते 17 सप्टेंबरला होत आहेत आणि हे 11 सप्टेंबरला 75 वर्षाचे होत आहेत. कोण? मोहन भागवत. विशेष आहे, त्यांचाही जन्म 1950चा आहे आणि माझाही <laughs> जन्म 1950चा आहे, यांचाही जन्म 1950चा आहे. तर म्हणजे मोदींचा, तर मोठी माणसं 1950मध्ये काय रे 1950मध्ये बरीच मोठी माणसं जन्मली, मोदी जन्मले, मी जन्मलो. <laughs> एनिवे, तर कसं आहे माहिती आहे की दोन गोष्टी तुम्हाला सांगतो ज्या संघ परिवारात त्या प्रत्येकाला माहिती आहेत. तुम्ही संघ परिवारात नाही का, मग तुम्हाला म्हणून माहिती नाही. एक लक्षात ठेवा की मोहन भागवतांनी हे जे वाक्य उच्चारलं, काय उच्चारलं की अंगावर पंच्याहत्तरीची शाल पडली की निवृत्त व्हायचं असतं. संजय राऊत म्हणतो हे ते मोदींना उद्देशून म्हणाले. संघ परिवारात त्या अगदी त्यांच्या कोर, काय म्हणतात त्याला, काय म्हणतात तरी ब्रेन कमिटी का काय म्हणतात, नाही कोर कमिटीसारखंच आणखीन एक शब्द आहे की, तर ते ते म्हणजे त्यांचं ते सगळं जे हे आहे ते त्यातल्या माणसाने काय सांगितलं, तो म्हणाला की मोहन भागवत हे काही वेळेला मिस्किल प्रसन्न असे विनोद करतात, ते तुमच्या डोक्यात आले पाहिजेत. तुम्ही किती गाढव आहात का शहाणे आहात याच्यावर तुम्हाला ते कळतं. संजय ते काय म्हणतात ना, वेड्याचं सोंग घेतला आणि पेडगावला जाणं, तसं त्याचं आहे. त्यांनी ते मोदींवर ढकलायचा प्रयत्न केला, पण संघ परिवारामध्ये वेगळं मत आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की मोहन भागवतांनी चक्क हे सूचित केलं, सांगतो ना मी तुम्हाला सगळं तपशील त्याचा. मोहन भागवतांनी त्या भाषणावर, कारण दत्तात्रय होसबाळे यांच्या पुस्तकाचं प्रकाशन होतं ना, दत्तात्रय होसबाळे यांचा जन्म 1 डिसेंबर 1954चा आहे. ते आता किती बघा, 54 म्हणजे 70 नाही का, 70 वर्षाचे आहेत साधारणतः. तुम्हाला हे माहिती आहे. आम्ही विचारा ना रे यार, काय तुम्ही प्रत्येक गोष्टीला असं हे करता. संघ परिवारातल्या कोणालाही विचारा की मोहन भागवतांनंतर कोण, या प्रश्नाची का चर्चा होत नाही? का होत नाही? होणारच नाही. कारण आता सरकार्यवाह असलेले दत्तात्रय होसबाळे हेच मोहन भागवत यांचे उत्तराधिकारी आहेत, आहेत, आहेत. पुन्हा एकदा सांगतो, मोहन भागवतांनंतर मोदींनंतर कोण हा प्रश्न अनुत्तरित आहे, पण मोहन भागवतांनंतर कोण हा प्रश्न सुटलेला आहे, डिसाईड झालेला आहे, निर्णय झालेला आहे. त्याप्रमाणे मी सांगतो, लक्षात ठेवा, सेव्ह करा, दत्तात्रय होसबाळे हेच होतील सरसंघचालक. आणि 54 सालचा त्यांचा जन्म आहे, त्यामुळे जवळजवळ एक 4-5 वर्ष ते असतील सरसंघचालक. आणि भागवत रिटायर होणार आहेत, त्यांना रिटायर व्हायचं आहे, त्यांचे काही वेगळे हे चाललेले आहेत, संकल्प आहेत त्यांचे काही. पण ते त्यांनी स्वतःच्या संदर्भात सूचित केलं की मी पण 75 वर्षाचा होतो आहे आणि आता माझ्या निवृत्तीच्या संदर्भात चर्चा सुरू आहे, होणार आहे, माझी त्याला तयारी आहे आणि हे करायचंच असतं. पण ते राजकीय संदर्भासाठी नाही. संघ हा वेगळा संदर्भ आहे, पॉलिटिकल पार्टी म्हणून भाजपचा संदर्भ वेगळा आहे. भारतीय जनता पार्टीला मोदींची गरज. आता आपली निवडणूक आहे 24 आणि 5 29ला, 29ला आहे. मला सांगा, 29ला तो विषय आहे बरं का माझ्याकडे, थोडं त्याच्याविषयी मी आत्ता बोललो तर जरा वळण लागेल म्हणून मी तो बोलत नाही, नाहीतर माझ्याकडे काही आणखीन एक दोन बातम्या या संदर्भात आहेत, पण त्या मी आता घेणं बरोबर नाही. की लवकरच उपपंतप्रधान पदाचं आईला मी नाही म्हणतो सगळं सांगतो, काय रे असं होतं माझं. भारतामध्ये चक्क उपपंतप्रधान भारताला लवकरच लाभणार आहेत आणि ते पद आता परत अनिल थत्ते आवरावं स्वतःला, कळलं सिक्रेट की लगेच बोललं पाहिजे का, अमित शहा असणार आहेत. एनिवे, तर तो विषय वेगळा. तर राजकीयदृष्ट्या मोदी राहणार, ते 75 वगैरेचं ते सगळं अडवाणी आणि मुरली मनोहर जोशींना काय कुठला कायदा आहे काय असा? अरे परवा मी वाचून दाखवली ना तुम्हाला यादी, पुतीन किती वर्षाचा आहे, ट्रम्प किती वर्षाचा आहे, तो चीनवाला किती वर्षाचा आहे, सगळ्यांची दाखवली ना तुम्हाला वाचून वय, सगळे 80च्या 75च्या आसपासचे आहेत आणि कसे दंगा करतायत वगैरे, असे एक विनोदी हे पण टाकली होती मी. तर टेक it from me, कुठल्याही परिस्थितीत मोहन भागवतांच्याही मनात नाही की संघाचा अजेंडा एवढ्या प्रभावीपणे लागू करणारा दुसरा पुरुषोत्तम नाही आणि मोदींच्या पुरुषार्थापुढे सगळे भाजपावाले सुद्धा तेजोहीन निस्तेज आहेत, निरर्थक आहेत. त्यामुळे मोदीचं पुढल्या निवडणुकीतही तुम्हाला नेतृत्व देणार 29च्या, त्यांची तब्येत ठणठणीत आहे, खणखणीत आहे आणि ते विरोधकांना सणसणीत वाजवणार. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.